देवदत्त नावाचा शंख आणि स्वतःचं गांडीव धनुष्य हे घेऊन अर्जुन सिद्ध झाला. आणि मी युद्ध करीन या कल्पनेनं जो उत्तर आला होता त्यांनी फक्त व्यायामशाळेतच प्रॅक्टिस केली होती, हे माहीतच नाही. एवढं मोठं कौरवांचं सैन्य बघितल्यावर पोरग लागलं घाबरायला. अर्जुन म्हणाला, आता तुम्ही रथ चालवा, हे पुढचं आम्ही बघतो काय करायचं ते. गदाघाते पाडले कुंचिराते, पळे कोढी मारितो राऊताते, पळे कोढी मारितो राऊताते, फोडून या टाकले ते, फोडून या टाकले. ऐकण्याची गोष्ट ही म्हणजे उत्तरची बहीण ती आपल्या भावाला असं म्हणली होती, मला बाहुला बाहुलीचं लग्न करायला तू पराभूत केलेल्या सैनिकांचे कपडे आणून दे, शिले. माझ्या भावाच्या पराक्रमाच्या शिलेतून मी बाहुल्या करीन. कुठल्या बाहुल्या? याची बाहुली झाली होती. पण अर्जुनाने सर्व कौरवांच्या सैन्याला स्तंभित केलं, मूर्छित केलं. गंमत अशी आहे, दुःशासन, कर्ण, अश्वत्थामा यांच्या अंगावरची जी भरजरी वस्त्र असतात तीही पळवली. ती ते आपल्या उत्तराला दिली, म्हणा आपल्या बहिणीला दे आता हे. पांडव एक वर्ष संपायच्या आत आले. भीष्म म्हणाले, नाही, तू 13 वर्ष ही चैत्र ते चैत्र मोजतोयस, त्या 13 वर्षात अधिक मास किती गेले? आणि त्यामुळे एक संवत्सर म्हणजे 12 महिने असं धरलं तर आधीच खरं 4 महिन्याचा विषय होऊन गेलेला आहे. त्यामुळे ते उलट वेळ झाल्यानंतर प्रगट झाल्यामुळे त्यांना काहीही तुला दोष देता येणार नाही. म्हणून मग सडफडत सगळी कौरवांची सेना गेली महाराज. अर्थात आपल्याला पुढं माहिती आहे सगळं व्याख्यान काय दुर्योधनान दिलं ते. अरे राज्य कधी मागून मिळत नसतं, हे लढवून मिळवावं लागतं. शेमड्या, तू कुठलं युद्ध करून मिळवलं होतंस? तू जुगारामध्ये फसवून घेतलेलं राज्य. आणि व्याख्यान समोर इतक्या वेळेला थपडा खाऊन हारून आला तो पुन्हा फुशारकी मारला मी पांडवांना संपवीन. पण असो, त्यांनी काही का फुशारकी मारेना, त्यांनी काही का करेना, किमान आपल्या आपल्यामध्ये होणारा जितका जास्तीत जास्त संघर्ष टाळता येईल तेवढा संघर्ष टळावा आणि जेवढं जमेल तेवढं शांततेनं या समाजाचं जीवन असावं, यासाठी धृतराष्ट्राशी बोलणी करण्याकरता स्वतः गोपालकृष्ण यायला तयार झाले. आणि आता धृतराष्ट्राकडे त्याला नेण्यासाठी साक्षात अर्जुन त्याचा हात धरून आपल्या सगळ्या या कीर्तन स्थळापर्यंत येत आहेत. अशा वेळेला छानपैकी भजन करत राहू, पुष्पवृष्टी करत राहू आणि या सगळ्यांना आपापल्या वाद्यांची करामत करायला मोकळं सोडूया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण.
यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. विटेवरी उभा हो, विटेवरी उभा, वामांगी रखुमाई हो, दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी हो, परब्रह्म आले गा हो, परब्रह्म आले गा. चरणी वाहे भीमा हो, उद्धरी जगा. जय देव जय देव हो, जय पांडुरंगा हो, जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा हो, राईचा वल्लभा हो, पाहे तुझगा. तुळशी माळा गळा गा, करठे कटी गा, करठे कटी. कासे पीतांबर हो.
सर्व सुरवर हो नितीत भेटी, हो नितीत भेटी, सर्व हनुमंत हो पुढे उभे राहती. जय जय देव जय देव हो जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा हो रायेच्या वल्लभा हो भावे सुलभा. आषाढी कार्तिकी हो भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागेमध्ये हो स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र हो तया होय मुक्ती, हो तया होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे उवाळीती. जय देव जय देव जय जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा हो रायेच्या वल्लभा हो भावे सुलभा. जय देव जय देव. झाले. घालीन लोटांगण वंदीन चरण, त्वमेव माता पिता त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण कृष्ण हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. मुकेशो गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. राष्ट्रगीत.
चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कीर्तन संध्याच्या माध्यमातून आपण महाभारत भाग 1 याच्यावर जी 5 कीर्तनं केली त्याचा आज समापन झालं. आणि या समापनामध्ये आपण अज्ञातवास जो पांडवांनी सहन केला त्याबद्दल बोललो आणि शमी वृक्षाचं महत्त्व, सीमोल्लंघनाचा दिवस, त्या दिवशी शमीची पूजा का याबद्दल थोडंसं चिंतन केलं आणि त्या प्रकरणातून एक मोठा सिद्धांत आपण मिळवला की एवढ्या मोठ्या श्रेष्ठ लोकांना सुद्धा कालगतीमुळे असं निम्न काम काही वेळेला करावं लागतं, कमीपणा घ्यावा लागतो. अशा वेळेला कुठेही खचून न जाता, थोडंसं काहीतरी आपल्या मनाविरुद्ध झालं, फ्रस्ट्रेशन आलं, मी चाललो आत्महत्या करायला, असं कुठेही वेडेपणा न करता थोडंसं दटून राहून तुम्ही जर भगवंताची उपासना आणि इकडे कर्माची उपासना ही जर जोरदार केली तर भगवंत तुम्हाला आज ना उद्या यश देतातच. हा एक निर्धार या सगळ्या कथेतून तुम्हा आम्हाला मिळाला. आता कृष्ण शिष्टाईला गेले आहेत, ते हस्तिनापूरला शिष्टाई करतील आणि मग पुढे जे महायुद्ध आपल्या समोर व्हायचं आहे त्याचं सगळं चित्रण पुढल्या भागामध्ये पुढल्या वर्षी होईल. धन्यवाद.